जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आज दु म्हणजे आता दुपारची पण वेळ झालेली आहे आणि आम्हाला आज काही काम नव्हतं, तर मग आमचं चालू होतं ब्लाऊज शिवायचं काम. कारण मग आता आपल्याला म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं कसं राहतं का दिवसभर कामं राहते, त्याच्यामुळं या गोष्टीला असं जास्त काही टाइम भेटत नाही. आणि मग अजून म्हणजे थोडासा पाऊस पण नव्हता आणि बाकी शंभूश बाप्पाचं आणि आरुडीश बाप्पाचं त्यांचं चालू होतं का पाणी भरायचं, त्याच्यामुळे मग आम्हाला एवढं काही कामं नव्हते आणि आमच्या मक्का काढायला बी टाइम होता. तर मग म्हणलं आता चला बाई आपल्याला आहे ना थोडासा वेळ होता, तर मग रोजच्या म्हणजे आम्ही कुठं काही गावात ब्लाऊज वगैरे नेऊन टाकीत नाही शिवायला, घरच्या घरीच मशीन बी आहे, त्याच्यामुळे आम्ही घरीच शिवित शिवित राहतो. म्हणजे बाकी कोणाचे नाही घेत, आमचे मम्मीचे, माझे, कविताचे आणि आमच्या ताईचे आम्ही म्हणजे घरच्या घरीच शिवित राहतो ब्लाऊज.
सोनपापडी मशीनवर बसली.
सोनपापडी सरक बरं सरक बाई, आपल्याला पटकन शिवून घ्यायचं, मग परत जनावरांचं काम आवरायला लागलं. मग सर तू सर सरक बाबा बाजूला
सर शंभू काय करतो?
काही नाही, काही नाही,
हा काही नाही. तू मशीनवर जाऊन बसले का? झाला ब्लाऊज शिवून?
झाला ना
झालं नाही काय
कोणता कडचा शिवला?
आपला ह्यो प्रिन्स कट.
प्रिन्स कट शिवला का?
हा प्रिन्स कट ना साधा राहतो ग, सोबा शिवायला सोपा राहतो.
ब्याव
शिवायला सोपा राहतो आणि फास्ट पण होतो.
सेपरेट राहतो, सेपरेट सेपरेट.
हा
ब्लाऊज झाला वाटतं पुरा.
पूर्ण झालं नाही काय, आता दोरी बसवली, म्हणलं जे एक्स्ट्रा कापड होते कापून टाकलं
आता सेपरेट,
आणि वापरायचं आहे रोजचा, त्याच्यामुळे त्याला काही अशी डिझाईन वगैरे काही बनवली नाही मी आता.
अगं सेपरेट राहतो, सेपरेट त्याच्यामुळे
हा
सेपरेट राहतं का?
सेपरेट सोप्या आणि सोप्या आणि मम्मी आता मम्मीला सगळं व्यवस्थित घेतलंय.
हा का?
धन्यवाद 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 धन्यवाद
काय शिवला?
हे पाय ना, एकदम आपला साध्या पद्धतीत शिवलेला आहे प्रिन्स कट.
धन्यवाद.
आणि आपलं म्हणजे मला वापरायचं आहे त्यासाठी मी म्हणजे डिझाईन वगैरे काही केलेली नाहीये, फक्त दोरी बसवली.
अगं
गोल गळा घातला मागून.
हा साधा सिंपल शिवलेला आहे,
त्याच्यामुळे ते सेपरेट सोप्या आणि राहत ना त्याच्यामुळं.
हा का? एकदम सोपं पद्धती शिवला भाऊ.
एकदम सोप्या पद्धतीत शिवलेला आहे, एकदम म्हणजे साध्या पद्धतीत शिवलेला आहे आपण ब्लाऊज. कविता तू तो एकदम डिझाईनचा शिवला तो दाखव का सरबड सोनपापडी
तो पण आहे ना. शंभू सर बरं एक मिनिट.
इकडे घे, त्याला हुकान ते बसवलं ना.
हा मी आत्ताच हुकान ते बसवलं.
आणि काल दिवसभर वेळ होता, मग कविताने एकदम असं साधे म्हणजे एकदम मस्त असं डिझाईनचा शिवलेला आहे. आणि कटोरी घेतलेली आहे ब्लाऊजला आणि लेस वगैरे लावली, म्हणजे डिझाईन छान घेतलेली आहे.
धन्यवाद आता धन्यवाद आता धन्यवाद.
अंबाईला पण डिझाईन केली ती.
आणि पाठीमागून हे बघा किती छान अशी मस्त सुंदर अशी डिझाईन केली आहे. कारण आम्ही म्हणजे लेस पण आणत राहतो विकत, सगळं विकत घेऊन येत राहतो.
मनी ते सगळं विकत आणलं ना तर ब्लाऊजची डिझाईन पण एकदम भारी होती. आणि काल वेळ होता तर काल डिझाईनचा शिवला होता, पण ताईला आज साधा ब्लाऊज शिवायचा होता.
विकत बी घेऊन येतो आपण, आपण विकत बी घेऊन येतो.
मग ह्याच कसं कधी मध्ये एखाद्या दिवशी जर समजा अं, या आपल्याला कुठं जायचं असलं आणि मॅचिंग ब्लाऊज नसला तर मग या असं साधा म्हणजे गोल्डन कलरचा किंवा ब्लॅक कलर असो, गोल्डन असो, हे असे जर शिवून ठेवलेले असले ना तर मग टेन्शन नाही राहत.
हा, गोल्डन कलरचा ब्लाऊज कोणत्या पण साडीवर मॅच होतो. हे पहा ना, याला बैला पण डिझाईन तयार केली ती आणि अं, बैला पण लेस लावली होती.
म्हणजे लेस, हा लेस आणली होती. मग म्हणजे एकदा गेलो का गावामध्ये घेऊन येत राहतो.
हम्म. अडीच तासामध्ये झाला होय ब्लाऊज.
हा ना, या शाळेला काही नाही, थोडा वेळ राहतो, एक दीड एक तास.
हम्म. तसा दीड तासामध्ये होतो, ह्यो असा अडीच तासामध्ये होतो.
हा ना मग, आणि मस्त शिवला बरं का. म्हणजे आपण समजा कुठं निघलो तर मग अर्जंट लगेच घालायला साधं सिंपल भारी वाटतो.
हम्म. आज मी जनावरांना टाकून पण आले खायला. तुम झाला ब्लाऊज?
हा ना, ब्लाऊज झालं शिवून, तेवढं एकदम साधं शिवलं. आणि म्हणजे आता काही काम नव्हतं म्हणलं मग शिवा बाई दर्शिक टाइम भेटला तर.
आता हे दोन चार दिवसापासून घरी आपण, मग तेवढेच ब्लाऊज होते ना. मी काल ते शिवला, ते चांगला शिवला ना.
हा ना, मग तुला मस्त आणलाय ग. पाय आला बाई शंभू, तो गेलता ना बैलांना शेंडे टाकायला तिकडं, तुझ्यासोबत आला होता ना.
शंभू पण आला वाटतं. चाल. हा आला होता बाहेर तो पण, मम्मी पण बाहेर होत्या, मग तिथं उभं राहिला होता.
आणि आता काही आता मग म्हणलं आता चार चार एक वाजत आले असेल तरी आता.
साडेतीन वाजले आता.
हा का, मग आता काय बाई
हम्म. आता काय अजून अर्धा एक तास काही काम नाही, पाच वाजेलो मग पाच वाजता डबल काय चालू
हा ना, आपल्याला कसं दिवसभर कामात सवय राहते, त्याच्यामुळं दिवस म्हणजे घरी काही घरी असला का दिवस जात नाही, म्हणजे टाइमच जात नाही खरं म्हणजे.
आपण तुमच्या लग्नाचा अल्बम आणला का?
हा रक्षाबंधनाच्या टायमा सांगितलं तेव्हाच आणलेला मी तो.
हा का? आणा ना, आपण फोटो पाहून बसू आणि मग शंभू इकडे चाल.
पाहिजे तुला शंभू चाल.
पण ठेवून गेला का?
हा मग आता तू तिकडून आणला, तिकडं होता भैया दिल नेला होता, पाहिला लय दिवसाचा तिकडच होता. आणि आता भरपूर दिवस झाले ना का, आणि आता एवढं काही.
आपण लय दिवस पाहिला नाही आपण आता.
हा ना मग
शंभूला पाहू द्या ना.
शंभू तुला पण पाहायचा
मग हे काय शंभू?
बाप्पा,
गणपती बाप्पा. हे बाय, हे बाय शंभू, पप्पा मम्मी पाय.
शंभू तुला पण पाहायचे का?
हे बाय, पाहिलंय का? कोण आहे?
सोनपापडीचं चालू होतं त्या दिवशीच म्हणली होती ती, पण तेव्हा रक्षाबंधनाच्या मग तिकडे नेलेले होते फोटो.
मम्मी कोण आहे? पप्पा मम्मी ना.
पाय बाई लग्न झालं आता किती दिवस झाले का त्याला, आता एवढं म्हणजे लक्ष बी नाही जात आपलं, आपण कामाच्या नादात राहतो, आपण पाहत नाही काही नाही.
आणि मग
आणि तेव्हा काय एवढे असे म्हणजे करीच अल्बम नव्हते बरं का, एकदम साधे फ्रेमच बनवलेले. थांब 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 शंभू थांब.
थांब शंभू.
हे आमच्या गावचं मंदिरच जाते गावचं.
जाते का तुला?
हा हनुमानाचं हे बाई.
शंभू ये बाय, ये बाय, पप्पा पाय इथं पप्पा आहे ना. हे तुमच्या हात आहे ना?
हा ते ते वरवाळणीचे वरवाळणीचे फोटो आहे ते.
हा.
ए थांब रे शंभू थांब.
हे कोण आहे?
आतेच त्या त्या एका. थांब रे. हे सगळ्या चिल्लर पार्टी माझ्या सगळ्या बहिणी बर का, लहान लहान.
शंभू. हम्म, तो किती लहान लहान होत्या.
मग आपल्या तर थांब ना
कुठे ते इथं? हा म्हणतो
शंभू काय आज आपल्याला फोटो पाहून देणार नाही बरं का. चल तू तू माय मांडीवर येऊन बस इथं.
शंभू मांडीवर बैस तू. बाई पाहिलं तर आता किती बदल झाला ना.
मग आता पहिल्या ह्याच्यात लग्नाच्या आधी म्हणजे एकदम चेहरा किती हे राहतो, नंतर मग बदलत बदलत जातो.
मग
आणि हे सगळे म्हणजे वाढताचे फोटो आहे बरं का.
पहिल्या तर जेवायच्या टायमाला वाढीत होते, आता वाढीत नाही कोणी लग्नामध्ये.
आता आहे ना सगळ्यात मेन म्हणजे काय झालं माहिती का, फोटो काढायचेच इतके इतके म्हणजे फोटोग्राफर आहे ना फोटोच लय काढते, त्याच्यामुळं मग बाकी हा पाय माझ्या मम्मीचं बघ, मामाची मुलगी आहे ताईच्या.
हे तुमच्या मम्मी ना इथं ताई आणि हे कोण आहे?
हे आपल्या मम्मी पाय कशात पहिल्यांदा.
हम्म आता तर पहिलंच लय बदल झाला बाई.
मग ही माझी काकी लहानी आणि ही मधली.
लहान काय हे म्हटलं का तुमच्या लहान
हा हम्म हे आबा पाय शंभूश बाबा पाहिले कशा ते.
शंभूचे पप्पा पहा कसे होते.
आता सात वर्ष झाले ना ग त्याला, किती ब- चेहरा बदलला पाहिजे त्यांचा.
आणि मग तिथं ते कोण आहे?
हाय कुठे ती काकंदी हे माझ्या आजोबा इथं.
हे पप्पा नाही हे तुमच्या आजोबा आहे ना?
हम्म तर ही आपली आई आहे, म्हणजे आता नाही राहील ते, आता एक्सपायर झाल्या.
पप्पाची मम्मी आणि इकडून हे आपल्या खंडाळ्याची आई आहे.
हा ना मग ज्या जुन्या आठवणी म्हणजे एकदम भारी वाटत पाहायला.
हा रे जेवता वेळेसची फोटो आहे, हे पण फुट पाहा किती भारी येले.
मग आता पहिल्यांदा म्हणजे अं, प्रत्येक अं, म्हणजे जो फोटोग्राफर राहायचा ना ते एकदम व्यवस्थित असे फोटो काढायचे. आता फक्त एक नाही का पोज दे, ही पोज दे आणि ती पोज दे असंच काढीते.
हा
आणि इथं कन्यादान वतानाचे फोटो आहे. तर हे माझे लहान आहेत, चुलता आणि चुलतीन ते, त्यांनी पण कन्यादान ओतलं होतं आणि म्हणजे मम्मी पप्पा आणि त्यांनी पण. आणि इकडं मामा आणि मामीन ते आणि आपले पप्पा आहे. पहा चेहरा किती बदलला तेव्हाचा आणि आताचा.
तो पप्पाचा ना आता चेहरा पण
आणि इकडं आमचा सगळ्यांचा फोटो, ही माझी लहानी बहीण आहे आणि इकडे हे मामाच्या मुली मावशीच्या मुलीन त्या इकडं सगळ्या. आणि इकडं हे सगळे अं, भाऊ आहे, मा हे माझे भाऊ आहेत हे सगळे. आणि इकडं मामा आणि मामीन ते. आणि इकडे एक ग्रुप फोटो काढलेला आहे, सगळ्या मावशीन त्या सगळ्या बसलेल्या होत्या, तर त्यांचा ग्रुप फोटो काढलेला आहे. आणि हा फोटो बघा, म्हणजे म, काका कशासाठी तरी बसेल असेल मम्मी जवळ, पण तो काढून घेतला तसाच आणि किती मस्त आलेला आहे पाहतो फोटो पण. आणि इकडे हे माझ चुलता चुलतीन ते त्यांचे फॅमिली फोटो या. तरी इथं, अं, मांजरीचे आई बाबा बी आहे, आपल्या मम्मीचे मम्मी पप्पा न ते. आणि इकडं म्हणजे आता तैच त्यांच्या फॅमिलीच फोटो आहे बाकी. आणि इकडं माझे मम्मी पप्पा आहे, तर कन्यादान वाचतानाच फोटो या.
इथं पहा आपल्या म्हणजे सुनमुखाचा कार्यक्रम चालू होता आणि सुनमुख म्हणजे मम्मी ना दोघाला पण मांडीवर घेऊन बसल्या होत्या, ताईला आणि भाऊला.
आणि इकडं नंतर म्हणजे शेवटचे नंतर शेवटचे फार संध्याकाळचे फोटो.
तर पहा हे आपल्या ताईचं फॅमिली फोटो आहे, ताई आहे भाऊ आहे खंडाळ्याचे, पवन आणि डिस्को पहा किती लहान लहान आहे.
किती लहान लहान होते पाहिजे तेव्हा.
आणि ताईचे भाऊ आणि बहीण आहे तर पूजा आणि भैया.
लयच रडत काय होतई
बाई. मग आता शेवटचा म्हणजे काय म्हणते ना, माहेरातला शेवटचा दिवस राहतो, त्यामुळं जास्तच रडू येतं.
आणि मग तर हे पहा आपले म्हणजे शेवट फोटो आहे आता. तर अं, निघायच्या टायमाचे फोटो सगळे अंधारातलेच आहे ना.
मग हे बाई माय बाप्पा पाय किती रडत होते.
हम्म ही काका आहे ना तुमचे?
हा
तर पहा आता अल्बम पण पाहिला आम्ही लग्नाचा पुरा आणि अं, भरपूर टाइम झाला अल्बम बघता बघता आणि कामाची पण वेळ झालेली होती आता. तर दोन हजार सतरा मध्ये भाऊचं ताईचं लग्न झालं होतं. तर किती म्हणजे असं काही बदलत म्हणजे त्या भाऊन ते किती अलग होते दिसायला ना, आता किती अलग झालेले, सात वर्ष झाले ना.
मग आता सात वर्ष झाले ना, म्हणजे एवढे ते असं वाटत बी नाही एवढे दिवस झाले, कारण इतके फास्ट दिवस निघून झाले काही कळत पण नाही.
हा. मग आणि किती तेव्हा सगळ्या बदलत पाहिले शंभर.
शंभू तू पाहिले फोटो? तू पाहिले ना? हा चल धर, जाय घेऊन तिकडे मग, जाय ठेवून दे, ठेवून दे जाय.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला अल्बम बघायचा ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि आज छोटासा ब्लॉग बनवला होता आम्ही, तर भेटूया पुढील ब्लॉग मध्ये.
धन्यवाद.